नमस्कार, मी ॲडव्होकेट गुणाजी मोरे. मी या ठिकाणी आलेलो आहे, जो BT Kawade रोडचं फ्रेंडली डायग्नॉस्टिक सेंटर या ठिकाणी आलेलो आहे. तर या ठिकाणी मी 1 ऑगस्टपासून एक लाईव्ह करत होतो किंवा मग बातम्या लावत होतो की दोन ड्रेनेज रस्त्यावरती जे पाण्याचं गटारातलं पाणी रस्त्यावरती वाहतं याची बातमी मी नेहमी लावत होतो. तर आज तोच गटार महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याच्या पाठपुरावा करून तो ड्रेनेज दैनिक चालू वार्ताच्या माध्यमातून प्रसिद्धी लावल्याच्या नंतर त्याची दखल घेण्यात आली आणि तो बंद करण्यात आला. तर मी ते आता तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. हे बघा, हे जे गटार आहे हे गटार होतं इथं, याची डागडुगी करून यांनी गटार बंद केलेलं आहे. या प्रकारचं पाण्याचं इथं घाण होत होतं, तर हे त्यांनी तात्पुरतं का होईना पण काम त्यांनी केलेलं आहे. निदान गटारातली घाण ती बाहेर काढून ब्लॉकेज त्यांनी काढलेलं आहे, पण हे तात्पुरत्या स्वरूपाचं काम त्यांनी केलेलं आहे. दैनिक चालू वार्तांनी बातमी लावल्याच्या नंतर हे जे पाण्याचा प्रवाह शेवाळलेला आहे, पूर्ण पाणी अशा प्रकारचं गटार आहे. तर हे गटार असं पाणी वाहत होतं आणि हे पाणी इथं जो खड्डा आहे, समोर जो खड्डा दिसतो त्या खड्ड्यामध्ये पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनमध्ये पाणी वाहत होतं. तर त्यांनी हे पाणीसुद्धा हे शेवाळलेलं आहे खाली. तर मला वाटतं की मी 1 तारखेपासून या गोष्टीचा पाठपुरावा दैनिक चालू वार्ताच्या माध्यमातून घेत होतो, तर त्याचा कुठेतरी आता महानगरपालिकेला जाग आलेली आहे. 1 महिन्यानंतर का होईना पण अशा प्रकारचं हे पूर्ण पाणी हे दुसरं जे ड्रेनेज आहे त्या ड्रेनेजमध्ये टाकलं जात होतं आणि ते पाण्याला पर्यायी जो सोर्स आहे ते टाकलं जात होतं. तर असं एकदम घाण वास येतोय, असं पाणी त्यांनी तात्पुरत्या स्वरूपाचं का होईना पण काम केलेलं आहे. म्हणजेच दैनिक चालू वार्ताच्या बातमीला दखल घेऊन महानगरपालिकेला शेवटी जाग आला असंच म्हणावं लागेल. मी ॲडव्होकेट गुणाजी मोरे, दैनिक चालू वार्ता प्रतिनिधी, pune.